गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला माहिती आहे का, पुण्यातले काही सुंदर गणपतीच्या मंडळाने सादर केलेले देखावे आणि सजावट आपण पाहायला आलेलो आहे. आणि चला बघूया. आणि ही बघा आमची यात्रा कशी डुगू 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 चाललेली आहे गर्दीमधून. आणि पुण्यातले मानाचे पाच गणपती याचा डिटेल व्लॉग आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि फुल व्लॉग बघा. आणि हा आहे मा हुतात्मा बाबू गेनू मंडळ. तर या ट्रस्टने यावर्षी साकारलेला आहे म्हैसूर पॅलेसचा देखावा. तर पाहू शकता खूप सुंदर आहे. आणि काही गणपती बघून झालेले आहेत आणि मुलंही खूप थकलेले आहेत आणि आम्ही पण खूप थकलेलो आहे. तर सकाळी इथं आठ साडेसात वाजता आम्ही इथं आलेलो होतो आणि आता वाजले दोन. तर सगळेजण खूपच थकलेले आहे. तर आम्ही आता निघालेलो आहे घराकडे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.